नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ दिव्यांग बांधवांसाठी आणि संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या सर्व लाभार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण एक हजार पाचशे मिळालेल्यांचे उरलेले एक हजार कधी येणार? दोन हजार पाचशे रुपयांबाबत सरकारने दिलेली घोषणा नेमकी कुठपर्यंत पोहोचली? ई केवायसी सुरू आहे का की फक्त बोल बच्चन? या सगळ्यांचा खरा ग्राउंड रिपोर्ट आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. मित्रांनो, आता बघूया दोन हजार पाचशे रुपये कोणाला मिळाले. राज्य सरकारने दिव्यांग योजनेसाठी दोन हजार पाचशे रुपयांची घोषणा केली. काहींच्या खात्यात पूर्ण दोन हजार पाचशे रुपये जमा झाले, पण अनेक लाभार्थ्यांना अजूनही फक्त एक हजार पाचशे रुपयेच मिळाले आहेत आणि एक हजार रुपये बाकी आहेत. हे खास करून ते लाभार्थी आहेत जे आधी संजय गांधी निराधार अनुदान योजनेत एक हजार पाचशे घेत होते आणि आता त्यांना दिव्यांग पेन्शन योजनेत ट्रान्सफर करायचे आहे. मित्रांनो, आता जाणून घेऊया तहसील कार्यालयात कोणकोणते कागदपत्र मागवले. तहसील कार्यालयांकडून दिव्यांग लाभार्थ्यांना खालील डॉक्युमेंट्स मागवण्यात आले. नंबर एक आधार कार्ड, नंबर दोन U D I D card, number तीन इतर आवश्यक पुरावे. बहुतांश लाभार्थ्यांनी ही कागदपत्रे जमा देखील करून दिली आहेत. आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, नोव्हेंबरचा पूर्ण दोन हजार पन्नासचा लाभ खात्यात कधी येणार? मित्रांनो, आता बघूया सर्वात महत्त्वाचा मुद्दा, ई केवायसी सुरू आहे का? वेगवेगळ्या ठिकाणी अफवा पसरली की ई केवायसी सुरू आहे, डीबीटी अपडेट झाली, ऑनलाईन ऑप्शन सुरू झाला आहे. पण प्रत्यक्षात काय? अनेक तालुक्यांमध्ये ई केवायसीचा एकही ऑनलाईन ऑप्शन सुरूच नाही. सामाजिक न्याय विभाग, तांत्रिक टीम यांनी अजून सिस्टम सक्रिय केलेलीच नाही. तहसील कार्यालयातील अनेक कर्मचाऱ्यांनीही हेच सांगितले की ऑनलाईन ई केवायसीचा ऑप्शनच आलेला नाही. ही माहिती अनेक तालुके, अनेक अधिकारी, अनेक लाभार्थी यांच्याकडून प्रत्यक्ष विचारून मिळाली आहे. मित्रांनो, आता जाणून घेऊया मग काय सुरू आहे. ऑफलाईन प्रक्रिया. ई केवायसी ऑनलाईन नसली तर ऑफलाईन यादी तयार करण्याचे काम सुरू आहे. काही तालुक्यांमध्ये एक व्यक्ती बसवली आहे. लोक आले की त्यांची माहिती घेणे, U D I D तपासणे, कागदपत्र ठेवून घेणे, पण ही फक्त यादी तयार करण्याची प्रक्रिया आहे. लाभार्थी ट्रान्सफर झाला आहे असा कोणताही ऑप्शन कोणालाच दिसत नाही. म्हणजे संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना अजून दिव्यांग योजनेत कन्व्हर्ट केलेले नाही. मित्रांनो, आता जाणून घेऊया विविध तालुक्यांमध्ये पडताळणी करूनही निकाल तेच. अनेक ठिकाणी फोन करून चौकशी केली तर बहुतेक सर्वांनीच सांगितले ऑफलाईन ऑप्शन आलेला नाही, फक्त ऑफलाईन लिस्ट बनते आहे. काही तालुक्यांमध्ये अधिकारी लोकांना समजावून सांगतात की काम सुरू आहे, लवकर पूर्ण पैसे येतील, पण त्यांच्याकडेही सिस्टममध्ये कोणता ई केवायसी ऑप्शनच दिसत नाही. मित्रांनो, मोठा प्रश्न असा आहे की दिव्यांगांना फसवलं जातंय का? दिव्यांग बांधवांनी कागदपत्रे देऊन दिली, याद्या तयार होत आहेत, पण ट्रान्सफर कधी होणार, पैसे कधी येणार याचं उत्तर कोणाच्याही हातात नाही. यामुळे अनेक बांधवांमध्ये चिंता व नाराजी आहे. पण खरी वस्तुस्थिती अशी आहे, काम सुरू असलं तरी ते ऑफलाईन आहे. ऑनलाईन ट्रान्सफरची प्रक्रिया अजून लागूच केलेली नाही. तर मित्रांनो, लाभार्थ्यांनी काय करावे? आपल्या तालुक्यात जाऊन प्रत्यक्ष चौकशी करा. अधिकारी सांगत असलेली माहिती व प्रत्यक्ष सिस्टम यातील फरक तपासा. जर तुमच्या तालुक्यात ऑनलाईन प्रक्रिया सुरू असेल तर नक्की कळवा, कारण बहुतेक ठिकाणी ती सुरू नाही.
तर मित्रांनो, हे संपूर्ण चित्र बदलण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र प्रयत्न करणे आवश्यक आहे. दिव्यांग बांधवांसाठी योग्य लाभ वेळेवर पोहोचवावा हा आपला उद्देश आहे. तुमच्या तालुक्यात काही वेगळे असेल तर खाली कमेंटमध्ये जरूर कळवा. मी स्वतः माहितीची पडताळणी करून नवीन अपडेट देईन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.